1 मे हा महाराष्ट्र दिन आणि अर्थातच कामगार दिन म्हणून देखील ओळखला जातो. या दिवशी कामगार क्षेत्रात सर्वत्र कामगारांसाठीचे विविध उपक्रम राबवून हा दिवस साजरा केला जातोच, पण खऱ्या अर्थाने हा कामगार दिन अत्यंत समर्पकरित्या साजरा केला आहे तो महाड तालुक्यातील शिरगाव येथील सेंट झेवियर्स या इंग्रजी माध्यम शाळेने. गेल्या 19 वर्षांपासून शाळेची स्वच्छता सेवा करणाऱ्या ज्येष्ठ स्वच्छता दूत कामगार श्रीमती शारदा मांडवकर, ज्यांना शाळेमध्ये शारदा मावशी या नावाने ओळखले जाते, या महिला कामगाराच्या शुभहस्ते ध्वजवंदन करून कामगार दिनाच्या निमित्ताने स्तुत्य असा उपक्रम राबवित शाळेचे चेअरमन श्री जॉन्सन डिसोजा सर आणि मुख्याध्यापिका इजाबेला डिसोजा मॅडम यांनी तालुक्यात एक आदर्श निर्माण केला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून श्री विजय पवार, श्री आजगेकर सर, श्री कार्लो फर्नांडिस इत्यादी मान्यवरांसह शाळेचे शिक्षक, कर्मचारी, पालक व विद्यार्थी वर्ग उपस्थित होता. कार्यक्रमाच्या निमित्ताने शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी देखील खास महाराष्ट्रीयन पारंपरिक पोशाख पेहराव परिधान केला होता. कार्यक्रमाच्या सुरुवातीला चिरंजीव अस्मित अंबुर्ले या विद्यार्थ्याने थोडक्यात महाराष्ट्राची प्रसिद्धी आणि खासियत कथन केले. त्याचप्रमाणे शिक्षक श्री लक्ष्मीकांत पळसे यांनी देखील महाराष्ट्राची निर्मिती आणि त्यासाठी करावा लागलेला संघर्ष याची थोडक्यात माहिती सर्वांना करून दिली. यानंतर विद्यार्थ्यांनी "शूर आम्ही सरदार आम्हाला काय कुणाची भीती" हे मराठी गीत गाऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. शाळेचे चेअरमन श्री डिसोजा सर आणि मुख्याध्यापिका सौ डिसोजा मॅडम यांनी देखील थोडक्यात आपले मनोगत व्यक्त करून सर्व कर्मचारी व कामगार वर्गास कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. ज्यांच्या हस्ते हे ध्वजवंदन करण्यात आले त्या शारदा मावशी या आपल्या मनोगतात अत्यंत भावूक झाल्याचे दिसून आले. आमच्यासारख्या कर्मचाऱ्यांना ध्वजवंदनाचा मान देऊन शाळेने जो काही आमचा सन्मान केला आहे त्याचे आम्ही शब्दात वर्णन करू शकत नसल्याचे सांगत डिसोजा सर आणि डिसोजा मॅडम यांनी दिलेल्या प्रेम आणि सहकार्याबद्दल शाळेचे आणि सर्व सहकारी कर्मचारी वर्गाचे त्यांनी मनस्वी आभार मानले. अत्यंत सुंदर अशा कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ मिनल निकम यांनी केले.
नाव शारदा श्रीरंग मांडवकर. मी सेंट काम करते. 19 वर्ष झाली. मी खूप सर मॅम यांचे खूप ऋणी आहे आणि स्टाफनी पण मला खूप छान हे दिले. मॅम सर हे खूप आमचे खूप चांगले आहेत. खूप आम्हाला सगळ्यांमध्ये मान देतात आणि खूप आमच्या सगळ्यांचं कौतुकही करतात खूपच.
असे आणि आम्हाला सगळ्यांना असं की परके म्हणून वागवतच नाही.
गेल्या 19 वर्ष.
19 वर्ष आम्ही इथं काम करतोय, पण आम्हाला खूप प्रेम देतात ते.
महाराष्ट्र केवळ मुख्यमंत्री, गृहमंत्री किंवा मंत्री, आमदार, खासदार यांच्यामुळे घडलेला नाही. महाराष्ट्र घडला हा अण्णाभाऊ साठेंसारख्या सामाजिक लोकनेत्यांमुळे किंवा यशवंतराव चव्हाणांसारख्या दूरदृष्टी असलेल्या नेत्यांमुळे. महाराष्ट्रासाठी अनेक जननायकांनी आहुती दिली, लढले. आज महाराष्ट्र, आज मुंबई आमची आहे हे आपण अभिमानाने सांगतो. आपल्याकडे एक पद्धत आहे, 15 ऑगस्टला आम्ही शिक्षकांना झेंडावंदन करायला मान देतो आणि 1 मे हा महाराष्ट्र दिन तथा कामगार दिन असल्यामुळे या दिवशी आपण शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना ध्वजवंदनाचा मान देतो. गेल्या वर्षी याची मनात कल्पना आली आणि आमच्या ज्येष्ठ श्रेष्ठ कर्मचारी सुपर्णा जाधव त्यांना मान मिळाला. यावर्षी तो मान शारदा मांडवकर यांना मिळालेला आहे. ही परंपरा अशी चालू राहील. सगळ्या कर्मचाऱ्यांना, सगळ्या शिक्षकांना ध्वजवंदन करण्याचा मान मिळत जाईल. तेव्हा आपल्याकडे हे जे ऐक्य आहे, हे जे लोकांच्या मध्ये भावना आहे मान सन्मान मिळवून देण्याची, ही भावना वृद्धिंगत व्हावी आणि सगळ्यांना पुन्हा एकदा महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं तर ही छोटी छोटी भाषणं किंवा काही सांस्कृतिक छोटे छोटे कार्यक्रम आपण घेतो, त्याच्यातून बरंच काही शिकायला मिळतं आणि हाच उद्देश असतो हे दिवस साजरे करण्यामागे. जे काही हौशी, उत्साही आपण बघतो की महाराष्ट्राचा वेश परिधान करून आलेले सगळे आहेत आणि काही माळकरी आहेत, संत साधू, इकडे आमच्या मुली पाहिल्या आहेत, तर युनिफॉर्म आवडता येत नाही, पण अतिशय सुंदर महाराष्ट्र वेशभूषा करून आलेले हे आमचे विद्यार्थी. आणि याच्यातूनच म्हणजे पाठीमाग आमचे शिक्षक पण आहेत, इकडे काही आमच्या टीचर्स आलेले आहेत, थोडाफार नाही ना सगळे ड्रेसमध्ये, बट ते प्रेम आहे आपल्या मातीबद्दल, आपल्या राष्ट्राबद्दल, आणि तो व्यक्त करण्याचा एक वेळ असतो किंवा एक ती संधी असते, ती आपण सोडायची. सरांनी आपल्या भाषणातून सांगितलं की महाराष्ट्र कोणी घडवला, तर आपल्यासारखेच तळागाळातून निर्माण झालेले, ज्यांना खरंच या मातीबद्दल, या संस्कृतीबद्दल प्रेम असणारे असेच लोक इतिहास घडवतात आणि हे राष्ट्र घडवलेले आहे. पण मला माहीत नाही, 1 मे हा खूप वेगळ्या पद्धतीने कामगार दिन म्हणून कामगार बरेच जण आपल्याला पुजतात की हा आमचा दिवस आहे, आमचा दिवस आहे, 1 मे कामगार दिन. पण कामगार दिन म्हणून सुद्धा त्याला एक मोठं नाव दिलेलं आहे, महाराष्ट्र दिन, महाराष्ट्र दिवस. आणि महाराष्ट्र मोठा केला तो खरंच मनापासून तळमळीनं काम करणाऱ्या अशा तळागाळातल्या लोकांनी.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.